आज आपण दिवाळी फराळामध्ये करंजीची रेसिपी पाहणार आहोत. करंजी अजिबात मऊ पडणार नाही किंवा तेलामध्ये फुटणार नाही. हे करंजी एकदम खुसखुशीत होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये 2 चमचे तूप घेऊयात. तूप वितळलं की यामध्ये 1-2 टेबलस्पून काजू आणि बदामाचे काप तुपावर परतून घेऊयात. तर इथे हे काजू आणि बदामाचे काप चांगले असे परतून झालेले आहेत. तर आता आपण हे बाजूला काढून ठेवूयात. आता त्याच तुपावर 1 वाटी इथे मी खोबरं घेतले आहे. खोबऱ्याचे तुकडे असे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर खोबरं किसून घेतलं तरीही चालेल. तर खोबऱ्याचं थोडंसं रंग बदलेपर्यंत आपण हे तुपावर परतून घेऊयात. तर इथे हे खोबऱ्याचं थोडंसं रंग बदललेला आहे, खोबरं चांगलंसं परतून झालेलं आहे. तर आता आपण हेही एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घेतले आहे. रवा हे तुपावर चांगलंसं खमंग भाजून घ्यायचं आहे. रव्याचा खमंग वास येईपर्यंत आपण हे रवा चांगलासं भाजून घेऊयात. तर इथे हे रवाही चांगलंसं भाजलं गेलेलं आहे. हेही आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तर आता आपण सारण बनवून घेऊया. तर इथे हे मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये तुपावर परतलेलं खोबरं घेऊयात आणि पाऊण वाटी इथे मी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 2 वेलची घालून याचं मिक्सरवर बारीक असं पावडर बनवून घेऊयात. तर आता हे बारीक केलेलं पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण जे बदाम आणि काजू तुपावर भाजून घेतलं होतं ते घालूयात आणि भाजलेला रवा घालूयात आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व जिन्नस चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथे हे करंजीसाठी सारण बनवून झालेलं आहे. तर आता करंजीसाठी कोटिंग बनवून घेऊयात. तर इथे परातीमध्ये 2 वाटी मैदा घेतले आहे. आता यामध्ये 2 वाटी रवा घालूयात आणि यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालूयात आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 2 चमचे वितळलेलं तूप घालूयात आणि आता हे तूप या पिठामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. यामुळे करंजी एकदम खुसखुशीत होतात. तर इथे हे मिक्स करून झालेलं आहे. तुपाऐवजी तेलाचं मोहन घातलं तरीही चालेल. तर इथे हे पीठ मुठीमध्ये धरलं तर हे बांधलं जात आहे, म्हणजे यामध्ये तूप किंवा तेल चांगलंसं लागलं गेलेलं आहे पिठाला. तर आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ मळून घेऊयात.
तर इथे हे चपातीला जसे आपण पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे, म्हणजे करंजी अजिबात मऊ पडत नाही. तर आता आपण हे झाकण ठेवून अर्धा तास आपण हे पीठ भिजू देऊयात. तर इथे हे पीठ चांगलं असता तर इथे हे पीठ अर्धा तास पीठ तर इथे हे अर्धा तास पीठ चांगलंसं भिजलं गेलेलं आहे. तर परत एकदा आपण हे पीठ मळून घेऊयात. अगदी थोडंसं लिंबा एवढं आपण पीठ घेऊयात आणि थोडंसं पीठ लावून याची आता पुरी लाटून घेऊयात. तर अगदी थोडंसं पातळसरच आपल्याला हे पोळी किंवा पुरी लाटून घ्यायचं आहे. तर अशा थिकनेसमध्ये इथे मी हे पुरी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते 2 चमचे सारण या पुरीवर ठेवूयात. पुरीच्या मध्यभागी आपण हे सारण ठेवूयात आणि जे पसरलेलं सारण आहे ते एकत्र गोळा करून ठेवूयात. बाजूला जे सारण पडलेलं असतं ते गोळा करून घ्यायचं, नाहीतर त्या सारणामुळेही हे करंजी व्यवस्थित सील होत नाही आणि नंतर ते तेलामध्ये टाकलं की करंजी फुटतात. तर आता करंजीच्या कडाला पाणी लावून घेऊयात आणि करंजीला फोल्ड करून याच्या कडा बोटाने आपण अशा प्रकारे दाबून हे करंजी सील करून घेऊयात आणि नंतर कटरने कट करून घ्यायचं आहे. करंजी बनवून झाली की परातीमध्ये काढून त्यावर एक सुती कापड झाकून ठेवायचं. तर इथे हे चपातीला लागेल एवढं इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ मी हे झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे नंतर ते पीठ कोरडं पडणार नाही आणि आपल्याला लाटताना अवघडही होणार नाही. तर इथे हे चपातीला जसे लाटतो त्याच प्रकारे इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि एकदम चपातीपेक्षाही थोडंसं पातळ असं इथे हे पोळी लाटली गेलेली आहे. आता 2 चमचे करंजीचं सारण यावर मी ठेवलेले आहे आणि सगळं सारण एकीकडे गोळा करायचं आणि आता हे बाजूला आपण पाणी लावून घेऊयात, म्हणजे करंजी व्यवस्थितरित्या सील होईल आणि नंतर तेलामध्ये टाकल्यावर अजिबात फुटणार नाही. तर आता याला फोल्ड करून आपण हे करंजी बोटाने दाबून सील करून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या आपल्याला हे करंजी सील करून घ्यायचं आहे. तर इथे हे सील करून झालं की आता आपण कटरने हे करंजी कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे पोळी लाटून करंजी बनवली तर यामध्ये 4 ते 5 करंज्या एकाच वेळेस बनवून होतात.
पोळीच्या कड्याला 2 चमचे करंजीचं सारण घेऊयात. सारण एकीकडे गोळा करून घ्यायचं आणि नंतर हे करंजीच्या कडा बोटाने दाबून सील करून घेऊन नंतर ते कटरने कट करायचं. जर पाणी लावूनही जर करंजी सील होत नसेल तर अशा प्रकारे ही आपल्याला ही सील करता येतं. बोटाने करंजीच्या कडा पहिलं पिंच करायचं, नंतर त्याला थोडंसं फोल्ड करायचं, पिंच करून परत फोल्ड करायचं. अशा प्रकारे हे आपल्याला करंजी सील करता येतं. छान असं डिझाईनही होतं आणि करंजी अजिबात तेलामध्ये फुटतही नाही. तर अशा प्रकारे इथे हे सर्व मी करंज्या बनवून घेत आहे. करंजी बनवून झाली की त्यावर एक सुती कापड झाकून ठेवायचं, म्हणजे करंजी वारा लागून करंजी कडक होणार नाही. कडक झाल्यावर ही करंजी तेलामध्ये टाकल्यावर ती फुटतात, त्यामुळे हे यावर एक सुती कापड झाकून ठेवायचं, त्यामुळे हे मऊ राहतात, करंजी कडक होत नाहीत. आणि आता आपण ही करंजी तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये एक एक करून तेलामध्ये मावेल तेवढंच इथे मी करंजी घातलेली आहे. आणि आता हे करंजी दोन्ही बाजूने पलटून पलटून चांगली अशी करंजी तळून घेऊयात. तर इथे मी लो फ्लेमवर इथे हे करंजी तळून घेत आहे. तर इथे अशा प्रकारे इथे हे लो फ्लेमवर करंजी तळली गेलेली आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे बाकीच्याही करंज्या लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. तर असे काही टिप्स वापरून जर हे करंजी बनवली तर करंजी अजिबात मऊ होणार नाही आणि तेलामध्ये फुटून तेलही खराब होणार नाही. तर अशा प्रकारे इथे हे खुसखुशीत करंजी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.